ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, सायलीला आज खूप जास्त अस्वस्थ वाटत असतो. ती लवकरच उठलेली असते आणि तिचं तिचं तिनं आवरूनसुद्धा घेतलेलं असतं. ती म्हणत असते, मला आज एवढं अस्वस्थ का वाटतंय कळत नाही. कोर्टामध्ये मधुभाऊंच्या बाजूने केससुद्धा व्यवस्थित झालेली आहे आणि बऱ्याच गोष्टी आपल्याच बाजूने झालेल्या आहेत, मग तरीसुद्धा मला एवढं अस्वस्थ का वाटत आहे ह्या गोष्टी मला कळत नाहीत. तेव्हाच अर्जुन म्हणत असतो, काय झाले सायली, सगळं काही ठीक आहे ना? तेव्हाच ती म्हणत असते, हो अर्जुन सर, सगळं काही ठीक आहे, पण मला आज खूप जास्त अस्वस्थ वाटत आहे. आणि तेव्हाच इथे अर्जुन म्हणत असतो, पण काय झालेलं आहे? तेव्हाच ती म्हणत असते, खरं सांगू का, केसचा निकालसुद्धा व्यवस्थित झालेला आहे, म्हणजेच केसमध्ये ज्या काही गोष्टी इथे झालेल्या आहेत त्यासुद्धा व्यवस्थित झाल्यात, पण मला कळत नाही मला एवढं अस्वस्थ का वाटत आहे. ह्या अस्वस्थतेचं कारणसुद्धा मला कळेना, असंच आता इथे ती बोलते. आणि तेव्हाच अर्जुन म्हणत असतो, मला माहिती तुझ्या अस्वस्थतेचं नेमकं कारण काय आहे ते, चल तू काळजी करू नकोस. आणि तेव्हाच ती म्हणत असते, कुठे? आणि तेव्हाच तो म्हणत असतो, मी तुला अशा एका ठिकाणी घेऊन जातो की जिथे गेल्यावर तुझं सगळं काही अस्वस्थतेचं कारण हे दूर होईल. हे ऐकल्याबरोबरच आता सायली आणि अर्जुन त्या ठिकाणी निघालेले असतात. तर इकडे दुसऱ्या बाजूला आता रागिनी जी काही दामिनी आहे, दामिनी देशमुखने खूप मोठी गोष्ट इथे केलेली असते आणि ती म्हणजेच की आता तिने प्रेस कॉन्फरन्स बोलवलेली असते. आणि प्रेस कॉन्फरन्स बोलवल्याच्या नंतर आता प्रेस कॉन्फरन्सवाले म्हणजे जे न्यूजवाले आहेत, चॅनलवाले आहेत, ते आपापसातच इथे चर्चा करत असतात. ते म्हणत असतात की दामिनी मॅडमच्या हाती या केसच्या संदर्भात खूप मोठा पुरावा लागला असेल का, आणि म्हणूनच यांनी अचानकच अशी प्रेस कॉन्फरन्स बोलवली असेल का, असा विचार ते आपापसात करत असतात, बडबड करत असतात. तेवढ्यातच आता दामिनी आलेली असते आणि दामिनी तिथे आल्याच्या नंतर आता ती म्हणत असते, हो मला माहिती आहे की तुम्हाला असं वाटत असेल की अचानकच प्रेस कॉन्फरन्स का बरं बोलवली, प्रेस कॉन्फरन्स बोलवण्याचं काय कारण असेल असंच तुम्हाला वाटत असेल, पण तुम्हाला मला सगळ्या गोष्टी इथे आज क्लिअर करायच्या आहेत. आणि त्यासोबतच ही साक्षी शिकरे आणि त्याचबरोबर हे महिपत शिकरे आणि यांच्यासोबतच असतानाच्या सगळ्या गोष्टी मला इथे शेअर करायच्या आहेत. आता इथे प्रेस कॉन्फरन्समध्ये ती म्हणत असते, खरं पाहायला गेलं तर आता वात्सल्य आश्रमातली जी काही केस आहे, जे की अर्जुन सुभेदार इथे आणि मी दोघेजणं इथे लढवत आहोत, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की गेली 2 वर्षे ही केस सुरू आहे आणि ह्या 2 वर्षांमध्ये आत्तापर्यंत तरी कुठलाच क्लू इथे हाती लागला नाही. इथे प्रोफेशनल आणि नाती हे दोन्ही गोष्टी इथे वेगळ्या ठेवाव्या लागतात, पण अर्जुन सुभेदारांना हे अजिबातच जमलं नाही आहे. त्यांचा जो काही मधुभाऊ जे गुन्हेगार आहे ते इथे त्यांचा सासरा लागत आहे आणि त्या सासऱ्याला सोडवण्यासाठी ते वाटेल ते पुरावे कोर्टात हजर करतात, सादर करतात आणि त्यामुळे हे सगळं प्रकरण इथंपर्यंत जाऊन पोहोचलेलं आहे. आता मला एक गोष्ट सांगा, ही मुलगी साक्षी शिकरे हिने जर गुन्हाच केलेला नसेल आणि ते वेगवेगळ्या पद्धतीने ते सिद्ध करण्याचा प्रयत्न करत असतील तर ते कसं होणार आहे, शक्य तरी आहे का? अशाच गोष्टी इथे आता तो बोलत असतो. आणि त्याने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर सुद्धा आता दामिनी म्हणत असते, अर्जुन सुभेदारांची फक्त आणि फक्त मला तुम्हाला एक बाजू सांगायची आहे आणि ती म्हणजेच की अर्जुन सुभेदारला आत्तापर्यंत असं वाटत आहे की तो कुठलीच केस इथे हरला नाही आहे आणि त्याला असं वाटतंय की तो आत्तासुद्धा ही केस हरेल की काय, आणि म्हणूनच त्याला इथे भीती वाटते आणि त्याला भीती वाटत असल्यामुळेच आता तो या पद्धतीने वागत आहे. पण ह्या पद्धतीने वागत असताना कोणाचं तरी आयुष्य आपण बर्बाद करत आहोत, आपल्यामुळे कोणाचं तरी आयुष्य इथे खराब होत आहे, ह्या गोष्टी त्याला कधी समजणार आहेत, असंच दामिनी इथे बोलत असते. आता मी तुम्हाला स्क्रीनवरती एक व्हिडिओ दाखवते, तो व्हिडिओ तुम्ही पहा आणि त्यानंतरच ठरवा की तुम्हाला नेमकं काय वाटत आहे आणि कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी इथे होत आहेत, असाच विचार इथे ती करत असते. इथे मी तुम्हाला अर्जुनचं वेगळं रूप दाखवत आहे. हे बघा, हा तोच अर्जुन सुभेदार आहे जो अर्जुन सुभेदार इथे फक्त आणि फक्त एक गोष्ट करतो, तो म्हणजेच की ह्याचं हे जे रूप आहे ते इथे कोर्टाबाहेरचं आहे. हे बघा, त्याने एका वकिलाचा कसा गळा दाबलेला आहे. तो वकील इथे तिच्या बाजूला तिला क्रॉस करत होता आणि क्रॉस करत असतानाच इथे त्याने हे सगळं काही केलेलं आहे. आता प्रेस कॉन्फरन्समध्ये ह्या सगळ्या गोष्टी दाखवल्याच्या नंतर इथे आता चर्चा सुरू असते की हे सगळं काय आहे आणि त्यासोबतच ह्या सगळ्या गोष्टी अशा होऊ शकतात का. हे सगळं काही दाखवल्याच्या नंतर आता इथे महिपत बोलत असतो, ही दामिनीबाई तर खूपच पोहोचलेली आहे, हिच्या तर कुठल्याच गोष्टीला इथे तोड नाही, असंच इथे तो बोलतो. आणि असं इथे तो बोलल्याच्या नंतर आता साक्षी म्हणत असते की बघाच आता ती काय काय करते तर. आणि तेव्हाच दामिनी म्हणत असते, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी दाखवल्या त्या पद्धतीने इथे होत आहेत, पण मला तुम्हाला आणखी एक गोष्ट इथे सांगायची आहे आणि ती म्हणजेच की इथे आता कुठल्याच मुलीने इथे जगू नये का किंवा कुठल्याच मुलीला इथे जगण्याचा अधिकार आणि हक्क नाही आहे का, असंच इथे ते बोलत असतात. आणि ह्या अर्जुनने त्याच्या खोट्या सासऱ्याला त्याने कॉन्ट्रॅक्ट मॅरेजसुद्धा लग्नासाठी म्हणजे ह्या केससाठी केलं होतं. जो माणूस इथे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करू शकतो तो माणूस इथे हे असले उद्योग का करू शकत नाही? मला एक गोष्ट तुम्हाला सगळ्यांना सांगायची आहे की त्या सासऱ्यासाठी हा माणूस ह्या वकिलावर जर हात उचलू शकतो तर हा माणूस कुठल्याही थराला जाऊ शकतो, फक्त आणि फक्त केस जिंकण्यासाठी. त्याला असं वाटत आहे की आत्तापर्यंत तो कुठलीच केस जिंकला नाही आहे आणि त्याने आत्तापर्यंत कुठलीच केस न जिंकल्याचं कारण किंवा आत्तापर्यंत कुठलीच केस जिंकला नसल्यामुळे त्याला आत्तासुद्धा असंच वाटत आहे. आता बघा ना, हिनं ह्या पोरीनं एक स्वप्न पाहिलेलं आहे, ते तीच तुम्हाला सांगेल.
हिनं कुठल्याच गोष्टीचा विचार करू नये का, हिला भविष्य नाही आहे का? आणि त्यासोबतच हिने ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने केलेल्या आहेत आणि तरीसुद्धा हे सगळं असं होत आहे. असं म्हणूनच आता तुम्ही साक्षीलाच हे सगळं काही विचारा ना, असंच इथे आता दामिनी देशमुख बोलत असते. दामिनी देशमुख हे सगळं काही बोलल्याच्या नंतर आता इकडे दुसऱ्या बाजूला सायली आणि अर्जुन इथे मंदिरामध्ये गेलेले असतात. अर्जुन इथे सायलीला खूप अस्वस्थ वाटत असतं आणि सायलीचा अस्वस्थपणा घालवण्यासाठी अर्जुनला माहिती असतं की तिला मंदिरामध्ये गेल्यावरच थोडंसं बरं वाटेल आणि म्हणूनच अर्जुन आता तिला मंदिरामध्ये घेऊन आलेला असतो. आणि तेव्हाच आता दोघेसुद्धा इथे देवी आईच्या मंदिरामध्ये असतात आणि तेव्हाच आता सायली म्हणत असते की हे अंबाबाई, आता पुढील 10 दिवसच बाकी आहेत, कोर्टामध्ये काय चाललेलं आहे हे तर तुला सगळंच माहिती आहे, पण माझ्या मधुभाऊंना निर्दोष सिद्ध करण्यासाठी मी आणि अर्जुन सर खूप प्रयत्न करत आहोत. अर्जुन सरांच्या प्रयत्नांना तू यश दे, पण आज मला तुला काहीतरी मागायचं आहे. आणि तेव्हाच आता सायली इथे मधुभाऊंसाठी तर प्रार्थना करतच असते, पण मधुभाऊंसाठी प्रार्थना करत असताना प्रेक्षकांनो सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट इथे झालेली असते आणि ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे सायलीने देवी आईकडे एक नवस बोललेला असतो आणि इकडे आता दुसऱ्या बाजूला साक्षी शिकरे बोलायला सुरुवात करत असते. ती म्हणत असते, खरं सांगू का, मी एक साधी मुलगी आहे आणि मी एक गोष्ट इथे केलेली आहे, म्हणजेच की मला माझं स्वप्न होतं की एका ठिकाणी जागा घ्यायची आणि एका ठिकाणी जागा घेतल्याच्या नंतर त्या ठिकाणी इथे रिसॉर्ट बांधायचं. आता हे स्वप्न माझं जेन्युइन होतं. मी कुठलं स्वप्न बघू शकत नाही का, किंवा मी कुठले स्वप्न इथे पाहू शकत नाही का आणि ते सत्यात उतरू शकत नाही का, असं तिला वाटत असतं. आणि तेव्हाच इथे ती म्हणत असते की पण नाही, ते सुद्धा इथे अर्जुनला देखवलं नाही आणि त्यामुळेच त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी इथे घडून आणलेल्या आहेत, असंच आता इथे ती बोलत असते. आणि तेव्हाच मी तिथे रिसॉर्ट बांधायचं हे माझं स्वप्न होतं, पण नाही, ह्या अर्जुनने माझ्यावरती ह्या अर्जुन सुभेदारने माझ्यावरती खुनाचा आळ टाकला आणि खुनाचा आळ टाकल्याच्या नंतर हे सगळ्या काही गोष्टी इथे त्यांनी या पद्धतीने केलेल्या आहेत. तेव्हाच दामिनी म्हणत असते, तर मी तुम्हाला अर्जुन सुभेदारांचं हे जे काही रूप आहे ते मी तुमच्या सगळ्यांसमोर आणण्याचं काम केलेलं आहे आणि तुम्हाला माहितीच असेल की हा अर्जुन सुभेदार कसा आहे आणि हा कशा पद्धतीने करू शकतो. त्याचबरोबर इथे साक्षी, तू अजिबात काळजी करू नको. आता पत्रकारांनो, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की ह्या मुलीला न्याय कधी मिळणारच नाही आहे का, आणि त्यासोबतच हिला न्याय मिळण्यासाठी तुम्ही काही प्रयत्नसुद्धा करणार नाही आहात का, असंच आता इथे ते बोलत असतात. आणि त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता साक्षी म्हणत असते, मला न्याय कोण देणार, कधी मिळणार मला न्याय, गेली 2 वर्ष झालं इथे कोर्टामध्ये हे सगळं काही चाललेलं आहे आणि गेली 2 वर्ष कोर्टामध्ये ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या असल्या कारणाने आता मला न्याय हवा आहे, असंच इथे ती बोलत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी आता इथे तिने बोलल्याच्या नंतर जी काही दामिनी आहे, दामिनी मात्र अगदीच तिच्याकडे पाहत असते. तेव्हाच आता महिपत शिकरे जो आहे तो इथे तिला समजावण्याचं काम करत असतो. तो म्हणत असतो, हे बघ, सगळं काही व्यवस्थित होईल, तू अजिबातच काळजी करू नकोस. एक मुलगी साधं आयुष्य कधीच जगू शकणार नाही आहे का? आणि तेव्हाच साक्षी म्हणत असते, त्या अर्जुन सुभेदारमुळे माझं आयुष्य पूर्ण बर्बाद झालेलं आहे, असंच ती इकडे बोलत असते. तर सायली इथे देवीसमोर घंटानाद करत असते आणि म्हणत असते की पुढचे 10 दिवस फक्त आणि फक्त इथे 10 दिवस आहेत आणि ह्या 10 दिवसामध्ये मी आता कसलंच जेवणार नाही आहे, फक्त मी या 10 दिवसात एकाच वेळेला जेवेन आणि हा माझा नवस आहे, हे माझं तुला साकडं घालणं आहे आणि हे जोपर्यंत मधुभाऊ निर्दोष सुटत नाहीत आणि ह्या केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत मी एकाच वेळेला जेवण करेन. असं बोलल्याच्यानंतर अर्जुन फक्त आणि फक्त तिच्याकडे पाहतच असतो. तो तिला म्हणत असतो, काय हे सायली, तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? तेव्हाच ती म्हणत असते, विश्वास तर आहेच, पण तरीसुद्धा. आता इकडे दुसऱ्या बाजूला साक्षी नाटकी रडत असते आणि साक्षी नाटकेपणाने रडत असताना आता जो अर्जुन आहे इकडे जी काही दामिनी आहे ती म्हणत असते, मग माझ्या आशिलाला इथे जगण्याचा काहीच अधिकार नाही आहे का? किंवा तिने ह्या सगळ्या गोष्टी कधी करायच्या? फक्त आणि फक्त हे अर्जुन सुभेदार फक्त केस जिंकण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी इथे करत आहे, असंच आता इथे ती बोलत असते. तेव्हाच आता इथे त्यातीलच एक पत्रकार जी आहे ती पत्रकार इथे दामिनीला प्रश्न विचारत असते. म्हणजेच दामिनी मॅडम, तुम्हाला असं म्हणायचं आहे का वात्सल्य आश्रमाची जी केस आहे ती अयोग्य पद्धतीने लढली जाते का? आणि तेव्हाच ती म्हणत असते, हो ऑफकोर्स, इथे सासरा खुनी आणि जावई आणि लेक त्या सगळ्या गोष्टी ते झाकण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहेत. तेव्हाच महिपत म्हणत असतो, ए बाई, तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल, देव आहे ना आपल्याकडे आणि तू काळजी करू नकोस, आपल्याला सगळा न्याय मिळेल. इकडे आता दामिनी ह्यांना रिक्वेस्ट करत असते. ती म्हणत असते की आता सगळ्या गोष्टी तुमच्या हातात आहेत पत्रकार, तुम्ही जनताच ठरवा की काय योग्य आणि काय अयोग्य. आणि त्यामुळे इथे आता साक्षीला प्रश्न विचारत असतात, पण साक्षी मात्र कोणाच्याच प्रश्नाचं उत्तर द्यायला तयार नसते. या सगळ्या गोष्टीमुळे साक्षी शिखरेसारख्या निष्पाप मुलीच्या आयुष्यामध्ये काय होणार असं इथे पत्रकारांच्या समोर दामिनीने चित्र उभं केलेलं असतं. पण दामिनी आता कशा पद्धतीने ही केस लढवते आणि फक्त आणि फक्त जो अर्जुनचा कॉन्फिडन्स लेवल आहे तो इथे खाली पाडण्याचं ती इथे काम करत असते. आता इकडे सायली आणि अर्जुन मंदिरामध्ये असतात आणि अर्जुन तिला म्हणत असतो की तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे का बायको, तुला ह्या सगळ्या गोष्टी करण्याची काय गरज आहे? आणि तेव्हाच ती म्हणत असते की का नको करू, हे तर सगळं मला करावंच लागणार आहे. आणि त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तुम्हाला एक गोष्ट इथे समजते का, आणि ती म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा ह्या गोष्टी मी इथे या पद्धतीने केलेल्या आहेत. म्हणजेच की आता तुम्हाला एक गोष्ट लक्षात येते का की जोपर्यंत इथे मधुभाऊ जेलमधून सुटत नाही तोपर्यंत हे सगळं काही इथे मला करावंच लागणार आहे, असाच ती इथे विचार करत असते. त्याचबरोबर आता सगळ्यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच प्रेक्षकांनो की इथे जो एक पत्रकार आहे तो मात्र इथे ह्यांच्यावर पाळत ठेवूनच असतो आणि ह्यांच्यावर पाळत ठेवून असताना आता तो एका गोष्टीचा इथे विचार करत असतो की जेव्हाच अर्जुन आणि इथे ते बाहेर पडतात आणि बाहेर पडल्याच्या नंतरच आपण त्यांना सगळ्या काही गोष्टी इथे विचारणार आहोत, असाच ते दोघंजणं विचार करत असतात. आता जेव्हाच ते इथे बाहेर पडतात आणि बाहेर पडल्याच्या नंतर सगळे काही जे पत्रकार आहेत ती पत्रकार लोकं इथे त्यांचा पाठलाग करत असतात आणि तेव्हाच इकडे साक्षीलासुद्धा सगळेजण प्रश्न विचारत असतात, पण साक्षी मात्र कोणाच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला तयार नसते. ती म्हणत असते की माझ्यावरती हे खोटे आरोप टाकलेले आहेत आणि ह्या खोट्या आरोपामुळेच इथे मला शिक्षा होत आहे. तेव्हाच आता अर्जुन इथे खूप जास्त खुश असतो. तो म्हणत असतो की नाही, आता काही जरी झालं तरीसुद्धा आपण ही केस लवकरात लवकरच जिंकणार आहोत, असं म्हणूनच ते दोघेसुद्धा तिथून बाहेर पडतात. आता त्या मंदिरातून ते दोघेसुद्धा बाहेर येतच असतात की तेवढ्यातच आता त्याला फोन येतो म्हणून तो थोडा पुढे जात असतो आणि तेव्हा सायलीसुद्धा येत असते. तेवढ्यातच आता इथे प्रेस कॉन्फरन्सवाले आलेले असतात आणि अर्जुनला तिथे मंदिरामध्येच गाठलेलं असतं, कारण आता इथे त्याच्या पाळतीवरती एक माणूस दामिनीने पाठवलेला असतो आणि पाठवल्याच्या नंतर इथे तो माणूस पाठपुरावा करत असतो आणि तेवढ्यातच आता प्रेस कॉन्फरन्सवाले तिथेपर्यंत जाऊन पोहोचलेले असतात आणि त्यांचे प्रश्न पुन्हा एकदा सुरू झालेले असतात. आता पत्रकार इथे अर्जुनला प्रश्न विचारत असतात. ते म्हणत असतात, आम्हाला आमच्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत. आता वात्सल्य आश्रमाच्या केसचा निकाल कधी लागणार आहे? 2 वर्षे ही केस चालू आहे, आतापर्यंत निकाल लागलेला नाही आहे. आता तुमचा दामिनीसमोर निभाव लागणार आहे का? तुमच्याकडे पुरावे आहेत का? ह्या सगळ्या प्रश्नामुळे अर्जुन खूपच जास्त अस्वस्थ होतो आणि बोला ना, द्या, ह्या 30 दिवसामध्ये काय होणार आहे आणि तुमच्याकडे ह्या 30 दिवसामध्ये जे 2 वर्ष तुम्ही करू शकला नाही ते ह्या 30 दिवसामध्ये काय करणार आहात, असंच इथे पत्रकारांचे प्रश्न असतात. तेव्हाच सायली त्याच्या पाठीमागून आलेली असते आणि पत्रकारांच्या ह्या प्रश्नांना सायली म्हणत असते, एक मिनिट, मी तुम्हाला ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देते. आमच्याकडे पूर्ण 30 दिवस आहेत आणि ह्या 30 दिवसामध्ये आम्ही सगळं काही सत्य सगळ्यांसमोर आणू शकतो आणि आमचा लढा जो आहे तो सत्याच्या बाजूने आहे. आणि तेव्हाच ते लोक म्हणत असतात की साक्षी शिकरे सारख्या स्त्रीला तुम्ही इथे खोटं आणि तिच्यावरती गुन्हा जो आहे तो इथे सिद्ध कसा करणार आहात आणि तुमच्याकडे काय पुरावे आहेत. तेव्हाच आता सायली म्हणत असते, साक्षी शिकरेसारखी एक स्त्री जी स्त्री जातीच्या नावाला काळीमा फासते ती स्त्री निर्दोष आहे असं तुम्हाला का वाटत आहे? आणि ह्या 30 दिवसामध्ये आम्ही नक्कीच हे सिद्ध करू की इथे मधुभाऊने खून केलेला नाही, तर तो फक्त आणि फक्त साक्षी शिकरेनेच केलेला आहे. अर्जुन आता प्रचंड चिडलेला असतो. तो म्हणत असतो, एक मिनिट, मला तुम्ही माझ्या प्रश्नांची उत्तरं द्या.
इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की जो माणूस इथे अनाथ आश्रम चालवतो, स्वतःच्या खिशातले पैसे इथे तो खर्च करतो आणि अनाथ मुलांना, वयोवृद्ध मुलांना सगळं काही पालनपोषण करतो, तो माणूस खून कसा करू शकतो आणि त्याच्या अब्रू नुकसानीचा भरपाई कोण करणार? आम्ही तर केसही जिंकणारच आहोत, असंच इथे तो बोलत असतो. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग असा दाखवलेला आहे. पत्रकारांचा प्रश्न असतो की तुम्ही आता एका कोर्टाच्या बाहेर वकिलाला मारहाण केली आणि तेव्हाच अर्जुन म्हणत असतो, हे सगळे काही डॉक्युमेंट्स आहेत जे की जोशी वकिलांनी आत्तापर्यंत इनलिगल पद्धतीने केलेलं आहे आणि अशा फक्त डिग्री घेतलेल्या वकिलाला मारायचं की सोडायचं हे तुम्हीच मला सांगा आणि ह्यानी हे सगळं काही इनलिगली केलेलं आहे. त्याचसोबत इथे आता दुसरा प्रश्न असतो तो म्हणजेच की मला एक गोष्ट सांगा, तुम्ही आता ही केस जिंकणार की हरणार? आणि तेव्हाच सायली अगदीच आत्मविश्वासाने म्हणत असते, अर्थातच जिंकणार, कारण आत्तापर्यंत अर्जुन सुभेदारांनी कुठलीच केस इथे हरलेली नाही आहे आणि आमचा जो लढा आहे तो अगदीच सत्याच्या बाजूने आहे, त्यामुळे तुम्ही अजिबातच काळजी करू नका, असंच इथे सायली म्हणत असते. आणि सायली इथे हे म्हटल्याच्यानंतर आता पत्रकारांना कुठलीच इथे प्रश्नाला बाजू नसते किंवा त्यांच्याकडे कुठलाच इथे बोलण्यासाठी गोष्टसुद्धा नसते, कारण कितीही नाही म्हटलं तरीसुद्धा ह्या गोष्टी या पद्धतीने झालेल्या असतात. आणि आता अर्जुनने हे तर इथे दाखवून दिलेलं असतं की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा इथे मधुभाऊ हे निर्दोष आहेत आणि मधुभाऊ निर्दोष असताना मी त्यांना इथे जे काही खरं आहे ते इथे सिद्धच करणार आहे. आत्तापर्यंत हे सगळे पुरावे मी तुम्हाला जोशींच्याबद्दल दिलेले आहेत. आणि तेव्हाच आता इथे जे काही दामिनीने प्रेस कॉन्फरन्स घेतलेली असते, प्रेस कॉन्फरन्स घेतल्याच्यानंतर दामिनी मात्र स्वतःच तिच्या तोंडावर पडणार असते, कारण इथे अर्जुनने आता ज्या जोशी वकिलाबद्दल तिने जे काही हायलाईट केलं होतं, व्हिडिओ दाखवला होता, त्याबद्दलचे सगळे पुरावे इथे अर्जुनने सगळ्या पत्रकारांसमोर दाखवल्यानंतर आता अर्जुनची बाजू अजूनच भक्कम इथे झालेली असते. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि त्यासोबत डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत राहा ठरलं तर मग.